1995 पासून हडपसर विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आलेला भाजपा आमदाराने शिवसेना संपवण्याचा विडा उचलल्याने 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसैनिक आणि हडपसरकरांनी त्याला त्याची जागा दाखवली. हडपसर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदारांना 2014 मध्ये 29 हजार मते पडली होती, ते 2019च्या विधानसभा निवडणुकीत 92 हजार कसे झाले? विद्यमान आमदारांना आपल्या कार्यकाळामध्ये हडपसरकरांना अभिमान वाटेल असे एकही ठोस विकासात्मक काम करता आले नाही. नाट्यगृह, पाणी प्रश्न, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, रस्ते आदी प्रश्न जैसे थे असून माजी आमदार महादेव बाबर यांच्या कार्यकाळात हडपसर विधानसभा मतदारसंघात अनेक विकासात्मक कामे झाली आणि मार्गी लागले. माजी आमदार महादेव बाबर यांनी अहोरात्र सार्वजनिक कार्यात स्वतःला वाहून घेतल्याने ते सर्वांना सहज उपलब्ध होणारे, सर्वव्यापी आणि सर्वसमावेशक कट्टर असे निष्ठावान नेतृत्व आहे. त्यामुळे उंबरठ्यावर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाच माजी आमदार महादेव बाबर यांच्या रूपाने उमेदवारी मिळावी या मागणीसाठी हडपसर शिवसेना उबाठा कार्यकर्ते व पदाधिकारी आक्रमक झाले असून हडपसर जागेवरून महाविकास आघाडीमध्ये संघर्ष उभा राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हडपसर येथील कन्यादान मंगल कार्यालय येथे रविवार दिनांक 7 जुलै शिवसेना उबाठा पक्षाचा भव्य कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. माजी आमदार महादेव बाबर, पुणे शहर प्रमुख संजय मोरे, जिल्हा प्रमुख विजय देशमुख, उपशहर प्रमुख समीर तुपे, संघटक अमोल हरपडे, महेंद्र बनकर, विद्या होडे, रेणुका साबळे, माजी नगरसेविका संगीता ठोसर, माजी नगरसेविका मेधा बाबर, आप्पासाहेब गायकवाड यांनी आपले मत परखडपणे मांडत आपल्या भावना व्यक्त केल्या. माजी नगरसेवक तानाजी लोणकर, माजी नगरसेवक भरत चौधरी, माजी नगरसेविका प्राची आल्हाट, राजेंद्र बाबर, सतीश जगताप, सतीश कसबे, दत्ता खवडे, हडपसर विधानसभा अंतर्गत सर्व गटप्रमुख, विभाग प्रमुख, युवा सेना पदाधिकारी, महिला आघाडी पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. या मेळाव्यात सामान्य कार्यकर्ते, पदाधिकारी व वरिष्ठ नेते या सर्वांचा हडपसर विधानसभेबाबत एकच सूर दिसून आला. कुठल्याही परिस्थितीत हडपसर विधानसभेची जागा महाविकास आघाडीतील शिवसेना उबाठा पक्षाला मिळावी या एकमुखी मागणीवर सर्वांची मते घेण्यासाठीच हा मेळावा आयोजित केल्याचे बोलले जात आहे. वास्तविक हडपसर विधानसभेत शिवसेना उबाठा पक्षाची मजबूत पकड असतानाही मागील 10 वर्षे शिवसेनेचा आमदार निवडून येऊ शकलेला नाही. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पुणे शहर संघटक नितीन गावडे यांनी तर सूत्रसंचालन KT आरू यांनी केले.
आज मेळावा झाला, नेमका तुम्ही भाषणात मुद्दे मांडले की आमदार 5 तुम्ही निवडून आणले, हडपसर विधानसभा मतदारसंघात कामे झाली का? नेमकी आता शिवसैनिकांची भूमिका काय?
5 वर्षापूर्वी ज्यावेळेला 2019ला या विधानसभेची निवडणूक त्या ठिकाणी लागली होती, त्यावेळेला संबंध कात्रजपासून तर मांजरीपर्यंत आणि मुंढव्यापासून तर अगदी मोहम्मदवाडीपर्यंत ज्या सगळ्या शिवसैनिकांच्या प्रयत्नांच्या जीवावरती, माजी नगरसेवक नगरसेवकांच्या जीवावरती त्या ठिकाणी 2014ला 29,000 मते पडलेले उमेदवार 2019ला ज्या वेळेला विधानसभेमध्ये 92,000ने त्या ठिकाणी मताधिक्य त्यांना मिळालं आणि 2670 मतांनी त्यांचा निसटता पराभव झाला, सॉरी निवडून आले. परंतु ते निवडून येण्यामध्ये सिंहाचा वाटा हा शिवसैनिकांचा होता. आणि त्या सगळ्या निवडणुकीच्या धांदलीनंतर महाविकास आघाडी ज्या वेळेला अस्तित्वात आली, त्या महाविकास आघाडीमध्ये 5 वर्षामध्ये एकाही शिवसैनिकाचं एकही काम किंबहुना महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्यावेळेला 5 वर्षाचे त्या ठिकाणी सरकार झाले, त्या सरकारच्या याच्यामध्ये एकही रुपयाचं काम या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये या विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी केलेलं नाही. किंबहुना या हडपसर विधानसभा मतदारसंघाला निधीग्रस्त म्हणून घोषित करा असं अधिवेशनामध्ये अभिभाषणामध्ये त्यांनी या हडपसर विधानसभा मतदारसंघातल्या नागरिकांची, जनतेची आणि मतदारांची मान खाली घालण्याचं काम या विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी केलंय. आणि येत्या या निवडणुकीमध्ये हीच जनता त्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास या ठिकाणी आम्हाला आहे. या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदारांना जर घरी बसवायचं असेल तर हा मतदारसंघ शिवसेनेला सोडण्याशिवाय पर्याय नाही.
एकत्र लढवणारे वाटाघाटी सुरू आहेत. मातोश्रीवर काय अहवाल दिलाय, काय मागणी नेमकी केली आहे?
1995 पासून शिवसेनेचा आमदार जुना कॅन्टोन्मेंट मतदारसंघ असेल, हडपसर मतदारसंघ असेल, हा एकच एरिया आहे. 95 पासूनची शिवसेनेची गौदौड या हडपसर मतदारसंघात आहे. अनेक नगरसेवक या ठिकाणी निवडून शिवसेनेचे आले. स्वबळाचा नारा दिला तरी आमचे नगरसेवक जास्तीत जास्त याच मतदारसंघात निवडून आले. हडपसर मतदारसंघामध्ये शिवसेनेची असलेली संघटनात्मक बांधणी ही अतिशय चांगल्या प्रकारे केली गेलेली आहे. आणि वेळोवेळी दोन्ही लोकसभा इथून मागच्या असतील, विधानसभा असेल, या ठिकाणी शिवसेनेशिवाय आघाडी जरी उमेदवार शिवसेनेचा मागच्या लोकसभेला पराभूत झाला तरी सुद्धा हडपसर मतदारसंघातच आघाडी शिवसेनेला होती. तीच आघाडी वाढवण्याचं काम शिवसेनेच्याच माध्यमातून या ठिकाणी झालंय, हे डॉक्टर आणि विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी सुद्धा मान्य केलंय. आणि अशाच प्रकारचा अहवाल जी बांधणी या ठिकाणी शिवसेनेची आहे, जी पूर्वी होती आणि इथून पुढच्या काळामध्ये शिवसेनेचा आमदार होण्यासाठी अजून काय काय नवीन आयडिया या ठिकाणी आम्ही लावलेले आहेत, अशा प्रकारचा अहवाल माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासमोर आम्ही मांडलेला आहे.
अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर महाविकास आघाडीच्या एकत्रित बैठका सुरू होतील. त्यामध्ये शहर प्रमुख म्हणून जेव्हा मला या शहराची भूमिका या ठिकाणी आम्हाला सीट जेवढ्या जास्तीत जास्त कशा मिळवता येतील ही भूमिका मांडण्याकरता मला बोलवतील, त्यावेळी नक्कीच हिरिरीनं मी हडपसर विधानसभा मतदारसंघासाठी भांडवल हा मतदारसंघ शिवसेनेकडे घेईन याची मला खात्री आहे. आणि महाविकास आघाडीचे नेते सुद्धा ही आमची मागणी पूर्ण करतील हा आत्मविश्वास मला आहे. मलाच नव्हे तर या मतदारसंघातल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला आहे. आमदार म्हणून महादेव अण्णा बाबर यांनी या ठिकाणी जे काम उभं केलं होतं ते वाखाणण्याजोगं आहे. तसं काम इथल्या कुठल्याही आमदाराला आजपर्यंत जमलेलं नाहीये. ही सुद्धा भूमिका आम्ही पक्षापुढे मांडलेली आहे. याच भागातले शिवसेनेचे नगरसेवक त्यांच्या कार्यकाळामध्ये ते नगरसेवक असताना सुद्धा प्रभागातला पूर्ण प्रभाग त्यांनी निवडून आणलेला आहे. ही सुद्धा माहिती या अहवालात नमूद केलेली आहे, आवर्जून नमूद केलेली आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा झेंडा फडकवण्याकरता हा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा यासाठी आमचे प्रयत्न जोमाने सुरू आहेत.
शिवसैनिक पदाधिकाऱ्यांनी नेमकी काय भूमिका मांडली, काय मागणी केली आहे?
खरं तर शहराचे शहर प्रमुख आदरणीय संजयजी मोरे, उपशहर प्रमुख समीरांना तुपे, विभाग प्रमुख राजेंद्र बाबर, सगळे आजी माजी नगरसेवक यांनी आज शिवसेनेचा मेळावा घेतला. त्याच्या मागे एक साधं लॉजिक आहे की हडपसर मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेला मिळाला पाहिजे, हा एकमेव उद्दिष्ट त्याच्यामध्ये होतं. त्याचबरोबर शिवसेनेची बांधणी म्हणजे बेले असतील, गटप्रमुख असतील, त्यांच्या नियुक्ती असतील, मतदान नोंदणी असेल, आता शिव अभियान चालू होत आहे त्याच्या संदर्भातल्या सूचना असतील, यासाठी आजचा मेळाव्याचं आयोजन केलं जातं.
पवार साहेबांची तुम्ही काल भेट घेतली, काय नेमकी भूमिका त्या ठिकाणी?
शेवटी महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादीचे नेते आदरणीय पवार साहेब आहेत, त्यांना भेटणं हे आम्हाला उचित वाटलं की शेवटी आमची महाविकास आघाडी आहे म्हणून जाऊन सदिच्छा भेट त्या ठिकाणी आम्ही घेऊन आलो.
काय त्यांनी काय आश्वासन?
नाही, सदिच्छा भेटीमध्ये आश्वासनाचं काय?